नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, देशभरातील कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मानधनात मोठी वाढ. काय आहे आपण पाहू सविस्तर. गेल्या वर्षी देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर राज्यात विधानसभेच्या निवडणुका घेतल्या गेल्या. त्यामुळे 2024 हे संपूर्ण वर्ष निवडणुकांमध्येच गेले. आता या वर्षात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असे संकेत मिळत आहे. दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपन्न होतील असाही अंदाज व्यक्त केला जातोय. असे असतानाच आता भारतीय निवडणूक आयोगाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार इलेक्शन कमिशनने निवडणूक कामकाजकरिता अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. अशा स्थितीत आता आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने कोणत्या पदावरील कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवले आहे याबाबत थोडक्यात माहिती पाहणार आहोत. इलेक्शन कमिशनचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. भारतीय निवडणूक आयोगाने 24 जुलै 2025 रोजी एक परिपत्रक जारी केले. या परिपत्रकानुसार बूथ लेव्हल ऑफिसर आणि BLO supervisor या पदाचे मानधन वाढवण्यात आले. याशिवाय BLO incentive सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. दुसरीकडे निवडणूक आयोगाने 2 ऑगस्ट 2025 रोजी एक प्रेस नोट जारी केली आहे. यात निवडणुकीच्या कामकाजात असणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना किती मानधन मिळणार हे स्पष्ट करण्यात आले आहे. निवडणुकीत अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे सुधारित मानधन BLO मानधन 12,000 रुपये करण्यात आले आहे. BLO supervisor मानधन 18,000 रुपये करण्यात आले आहे. BLO incentive 2,000 रुपये झाला आहे. आधी BLOला 6,000 रुपये एवढे मानधन मिळायचे. BLO सुपरवायझरला 12,000 रुपये मानधन मिळायचे. BLO incentive म्हणून फक्त 1,000 रुपये मिळायचे. पण आता इलेक्शन कमिशनने BLOचे मानधन 6,000 रुपयांनी, BLO सुपरवायझरचे मानधन 6,000 रुपयांनी आणि BLOचा इन्सेंटिव्ह 1,000 रुपयांनी वाढवला आहे. तसेच AROला 25,000 रुपये आणि EROला 30,000 रुपये मानधन मिळणार आहे. यामुळे निवडणूक कामकाजातील अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. या संबंधित अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामाचा योग्य मोबदला मिळेल असे बोलले जात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.